संजय राऊत यांचा दिसतील तिथे करेक्ट कार्यक्रम करणार, निलेश राणेंचा इशारा. शिवसेनेचे खासदार संजय राऊत आणि राणे कुटुंबियांचे सुरू असलेले वाकयुद्ध शमताना दिसत नाही. भाजप नेते, माजी खासदार आणि केंद्रीय मंत्री नारायण राणे यांचे पुत्र निलेश राणे यांनी खासदार संजय राऊत यांच्या टीकेला जोरदार प्रत्युत्तर दिले. संजय राऊत जिथे दिसतील तिथे त्यांचा करेक्ट कार्यक्रम केला जाईल, असा इशारा निलेश राणे यांनी संजय राऊत यांना दिलेला आहे. यामुळे शिवसेना विरुद्ध राणे कुटुंबीय वाद हा अधिकच वाढणार की काय, अशी चर्चा राजकीय वर्तुळात होऊ लागलेली आहे. नारायण राणे यांना अटक झाल्यानंतर शिवसेना विरुद्ध राणे कुटुंबियांचा वाद अधिकच तीव्र बनलेला आहे. त्यात खासदार संजय राऊत यांनी नाशिकमध्ये बोलताना करेक्ट कार्यक्रमाचा उल्लेख करत भाष्य केलं. आम्ही आणखीन एखादा करेक्ट कार्यक्रम करू, असं राऊत यांनी म्हटलं होतं. त्यावर पलटवार करताना राणे यांनी हा इशारा दिला. खासदार संजय राऊत यांच्यावर टीकास्त्र सोडताना निलेश राणे यांनी म्हटले की करेक्ट कार्यक्रम म्हणजे काय? संजय राऊत हा बोगस माणूस आहे. आम्ही जिथे दिसेल तिथे संजय राऊतांचा कार्यक्रम करू.
<clears throat> बघा, मला माहीत नाही तुम्ही संजय राऊतांना एवढी किंमत का देता. आम्ही त्याला काडीची किंमत देत नाही. कोणाची राग रांगोळी झाली आहे हे दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये महाराष्ट्र जनतेने दाखवलं ना. कोणाची राग रांगोळी झाली, कोणाचा बाजार उठला. संजय राऊत जिथे राहणार त्यांचा बाजार शंभर टक्के उठणार, त्यांची राग रांगोळी शंभर टक्के होणार. दुसऱ्यांची राग रांगोळी काढायला जाऊ नको, पहिलं स्वतःचं बघ. पहिले कुठल्या आता ज्या काय स्थानिक निवडणुका ज्या काय होतील महाराष्ट्र दाखवेल ना कोणाचा बाजार उठला आणि कोणाची राग रांगोळी झाली.
साहेब, एक महत्वाचा प्रश्न, महाराष्ट्रात राजकीय भूकंप होईल असं ठाकरेंचे दोन आमदार सोडले तर सर्वच आमदार शिवसेनेच्या संपर्कात आहेत असं शिंदे गटाचे आमदार कृपाल तुमानेंनी मोठा दावा केलाय.
आहेच, खरंच आहे, खरंच आहे.
महायुतीमध्ये छगन भुजबळ मंत्री आहेत, मात्र हेच छगन भुजबळ मराठ्यांना आरक्षण जाहीर झाल्यानंतर बैठकांना गैरहजेरी दाखवतात.
बघा, भुजबळ साहेब काय भूमिका घेत आहेत हे भुजबळ साहेब एक मोठे नेते आहेत. त्यांच्यावर कुठल्या बैठकीना काय त्यांचं मुख्यमंत्र्यांशी बोलणं होत आहे, कारण का कॅबिनेटमध्ये बैठकीला न जाणं किंवा जाणं हा कॅबिनेटचे जे काही प्रमुख आहेत म्हणजे मुख्यमंत्री त्यांच्याशी ते चर्चा करत असावेत असं माझी समज आहे. मी काय कॅबिनेटमध्ये जात नाही, मी काय मंत्री नाही, पण जे काही विषय आहेत ओबीसी समाजाचे आणि मराठा समाजाचे, मुख्यमंत्री आणि सगळं मंत्रिमंडळ बसून त्याच्यावरती मार्ग काढणारच आहे. म्हणून जास्त वेळ हा राग राहील असं वाटत नाही.
साहेब, जरांगे पाटील असं.
Bureau report, S B N Marathi, Sindhudurg.